नमस्कार मंडळी, आज आपल्या किचनमध्ये माझ्या स मैत्रिणीचे व ताईंचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज किचनमध्ये आपण बनवणार आहे मस्त असे जाळीदार खुसखुशीत असे अनारसे. तर बघू शकता पहिल्यांदाच बनवत आहे ताईंनो आणि मी पूर्णपणे तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की माझ्याकडनं काय मिस्टेक झाली. आपण जेव्हा सुरुवातीला पहिल्यांदा अनारसे बनवतो कोणाचंही मदत न घेता आणि अशा प्रकारे, तर खूप याची प्रोसेस पण खूप मोठी आहे, पण मी प्रयत्न केले आणि प्रयत्न करून बनवून दाखवले तुम्हाला. बघू शकता किती मस्त असे खुसखुशीत आणि जाळीदार असे अनारसे झालेले आहे. तर इथं मी आवाज याचा कट केलेला आहे, आवाज नाही हे केला. तर इथं बघू शकताय मस्त असे दोन, दुसरं पण तुम्हाला मी तोडून दाखवते. तर मी पुढं आवाज आहे ना याचा दाखवणार आहे तुम्हाला. आता इथं मी कट केलेला आहे कारण मला तुम्हाला सांगायचं आहे. तर पुढं पण हा पाट टाकलेला आहे. तर मी तिथं हे बघू शकताय तांदूळ, तर राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर दोन वाटे या वाटीने दोन वाट्या राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ साफ करून धुवून घेतले आणि भिजत घातलेले आहे. आणि हा पहिला दिवस आहे तांदूळ भिजत घालायचा.
तर हा पहिला दिवस आहे. तर पहिला दिवस रात्र दिवसभर रात्रभर पाणी पाण्यामध्ये ठेवले तांदूळ, म्हणजे भिजत ठेवले. दुसऱ्या दिवशी त्याच टायमाला आपल्याला परत हे पाणी थोडेसे पाणी हे साफ करायचं, धुवायचं आणि मग दुसरं पाणी टाकायचं. तर हा आहे दुसरा दिवस. थोडासा फेस वगैरे येतो, थोडेसे धुवून घ्यायचे एका पाण्याने आणि बघू शकता धुवून परत पाणी टाकले आणि परत आजचा दिवस आणि रात्र. तर हा आहे तिसरा दिवस. तर हे तिसऱ्या दिवशी पाणी थोडं जास्तच थोडासा वास येतो तांदळाचा. तर मी तीन दिवस पूर्ण नाही ठेवलं तिसऱ्या दिवशी मी, कारण मला खूप वास आला. तीन दिवस ठेवतात, पण मी तिसऱ्याच दिवशी तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि मग हे बघू शकताय इथं मी पाणी टाकलं, चांगलं धुवून घेतले स्वच्छ आणि चाळणीमध्ये किंवा कशामध्ये पण तुम्ही पाणी नितळण्याचं टाका. तर हा तिसरा दिवस आहे, ताईनं तीन दिवस पूर्ण नाही केले, दोन दिवस पूर्ण केले. तिसऱ्या दिवशी मी सकाळी ज्या टायमावर धुत ठेवले होते भिजत त्या टायमाला मी थोडंसं मागं पुढं होऊ शकतं. तरी बघू शकता पूर्ण पाणी नितळून घेतलं. तर पंधरा दहा ते पंधरा मिनटं मी असंच ठेवलं होतं पाणी नितळण्यासाठी. हे पहिलं पाणी काढून घेतलं, नंतर वाटीखाली ठेवली आणि ठेवले आणि नंतर मग कॉटनच्या कपड्यावरती पंख्याखाली आपल्याला हे तांदूळ सुकत ठेवायचे आहे. तर उन्हामध्ये ठेवायचे नाही. आणि तुमच्याकडे जर ड्रायर वगैरे असेल, टाईम नसेल तर तुम्ही त्याने ड्रायरनेसुद्धा सुकवू शकता. तर मी इथं ना पंख्याखाली एक ते दीड तास सुकून घेतले, जास्त पण सुकवायचे नाही. तुम्हाला दाखवते, थोडेसे असे आपल्याला ना दमट लागले पाहिजे किंवा ओलसर. तर मी हातात घेऊन बघते, ते बघू शकताय लगेच तुटत पण नाही, लगेच हे पण होत नाही. तर बघू शकता असे दमटसर तांदूळ आहे. तर आता मी लगेच काढून घेते हे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. बारीक करून मिक्सरच्या भांड्यात आपल्याला एकदम बारीक करायचे आहे. जर नाही झाले बारीक तरी पण हरकत नाही.
पीठ पिठाची जी चाळण असती त्या चाळणीने आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. जी कणी असते ती परत वाटून घेऊ शकतो किंवा ती दुसऱ्या कुठल्या याच्यासाठी आपण वापरू शकतो. तर मी इथं ना ती कणी ठेवली होती, थोडीशी जाडसरच होती, हे बघू शकताय एवढं बारीकसर पीठ झालं आणि थोडंसं असं दमटच आहे. तर मी चाळून घेत आहे. चाळून छान असं पीठ झालं होतं. तर असं काही एवढं होत नसतं, सर्व उडत होतं. तर मी ना हाताच्या साहाय्याने ते पीठ पूर्ण पटापट म्हणजे चाळून झालं, पटापट केलं. आणि इथं मग बघू शकता तीन वाट्या पीठ झालं होतं. तर मी एक वाटी वाट तुम्हाला मोजून दाखवलं. पहिलं तर एक वाटी बाजूला काढलं, तर थोडंसं कसं भीती वाटत वाटत केली तर अंदाज बरोबर घेतला, पण थोडंसं मला असं वाटलं तीन वाट्या पीठ आहे, थोडंसं चुकलं आणि मला झालं होतं. पण मी तांदळाच्या हिशोबाने गूळ आपल्याला टाकायचा असतो, तर मी पिठाच्या हिशोबाने गूळ टाकला. तीन दोन वाट्या तांदूळ होते, पण पीठ दळून झालं तीन ते साडेतीन वाट्या तांदूळ झाले होते. पण ते जो आपला कणी निघली होती ना, जे आपण चाळून घेतलं ते जाडसर पीठ ते बाजूला अर्धा ते एक वाटी, पण हे चांगलं पीठ म्हणजे चाळलेलं पीठ तीन वाटी निघलं. तर मला असं वाटलं की पीठ दोन वाटी घ्यायचं आणि त्याप्रमाणे गूळ, म्हणून मी एक वाटी पहिलं पीठ बाजूला ठेवलं, दोनच वाटी पीठ घेतलं, हे बघू शकता, हे बाजूला ठेवलं. आणि याच्यामध्ये एक वाटी गूळ किसून घेतला. तर किसून घेतल्यामुळे थोडासा तो पातळ झाला, तर तुम्ही ना कापून घ्या. मी किसून घेतला होता. सर्व प्र सगळ्या गोष्टी पहिल्यांदा केल्या, अशी काहीतरी कुठली तरी गोष्ट आपण अवघड गोष्ट प्रोसेस जास्त असणार आपण जेव्हा पहिल्यांदा करतो ना तेव्हा आपण पण चुकल्याने होतो. तर चुकलो तरी आपण घाबरायचं नाही, प्रोसेस पूर्ण करायची. मी तसंच केलं, ते थोडं पातळ झालं, हे बघू शकता मिक्स केलं. तुम्ही म्हणता ताई तर मला स्टँड नाही भेटला छोटा, कुठं ठेवलेला माहीत नाही. तर मी फोन एका हातात धरलेला आणि एका हाताने मी मिक्स करत होते, त्याच्यामुळं थोडं छोटे मोठे जे असतात टिप्स ते म्हणजे पा हे दाखवलं तुम्हाला बघता आलं नाही, तरी पण मी दाखवले जे मेन मेन गरजेचं आहे ते मी शूट केले, बघू शकता. इथं आर्य आला होता, मग आर्यला मध्ये जरा पकड तू दाखव, कारण की ना दोन्ही पण हात खराब होत होते, त्याच्यामुळं ना फोनची पण काळजी घेणे तेवढंच गरजेचं आहे आपल्याला. मग इथं एक वाटी जे पीठ काढलेलं ते सुद्धा मी मिक्स केलं, तेव्हा थोडं व्यवस्थित झालंय, बघू शकता. तुम्ही स्टीलच्या डब्यात, वाटीत किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवू शकता. तर इथं मी ना दोन दोन दिवसांनी दोन दिवस झालेले आहे, ज्या दिवशी आपण केलं तो दिवस आणि दुसऱ्या दुसरी दुसरा एक दिवस, तर हे दुस म्हणजे दुसऱ्या दिवशी मी हे दुपारी घेतलेलं आहे. जास्त दोन दिवस पण नाही ठेवले मी पूर्ण. दुसऱ्या दिवशी मी हे दुपारी मला असं वाटतं ना तीन साडेतीनला करायला घेतलेलं आहे. तर पीठ तुम्हाला दाखवलं मी की समजतं अशी पिठाला पण अशी जाळीसारखी आलेली आहे. तर इथं पण आपली प्रोसेस चुकू शकते. पीठ थोडंसं माझं पातळच होतं, घट्ट काय नव्हतं. तर पातळ म्हणजे होतं व्यवस्थित, तेल लावलं ना, तेल लावल्याबरोबर गोळा होत होता, पण एकदम आल्लद हाताने आल्हाद हाताने एकदम म्हणजे जास्त त्याला हे करायचं नाही आपल्याला प्रेस, तेव्हा हे मस्त असे आपले अनारसे झाले. तुम्ही बघू शकता की मी किती एकदम म्हणजे एकदम अलगद हाताने करत आहे. आणि इथं मी खसखस लावली होती. तुम्हाला जर खसखस नसेल लावायची ते पण चालेल.
तर खिस खसखस लावली. तुम्हाला प्लेन अनारसे करायचे असेल ते पण चालेल किंवा असे करू शकता, पण खसखसने छान अशी टेस्ट येते आणि फ्लेवरही खूप छान आला होता, मस्त असे लागत होते. तुम्ही गूळ कमी जास्त इथं करू शकता आणि इथं बघू शकता. आणि तुम्हाला आपल्याला ना अनारसे मीडियम गॅसवरतीच त-, तळ-, तळून घ्यायचे आहे आणि लाटून वगैरे काही ठेवायचे नाही. म्हणजे बनवणे बघू शकताय पीठ मी अशा प्रकारे तेल हाताला तेल लावून आणि ला करून घेत आहे. जाडसरच थोडेसे ठेवायचे. जर तुमचं पीठ घट्ट असेल तर तुम्ही पातळ करू शकता. तर इथं माझं पीठ ना पातळच होतं, पण हाताला जेव्हा तेल लावतो ना तेव्हा एकदम असं छान होत होतं आणि तेलातही सोडता येत होते. त्याच्यामुळे ना मी अशाच प्रकारे केलं. आणि इथं बघू शकता आपल्याला पलटी नाही करायची हे अनारसे, वरतून तेल घालायचं आहे. खालच्या साईडने ते तेलामध्ये फ्राय होत आहे, पण वरतून आपल्याला असं लाल कलर आपल्याला जो पाहिजे तो कलर येऊपर्यंत असंच लाल करायचे, सॉरी तेल टाकायचं आहे. ते बघू शकता मस्त अशी जाळी आली होती, मस्त अशी क्रिस्पी छान असं झाले होते अनारसे. खूप छान पहिल्यांदा ट्राय केले, मस्त झाले होते आणि पहिल्यांदाच खाल्ले मी पण, कारण की मी पण बघत होते अनारसे अनारसे रेसिपी खूप सारे रेसिपी आहेत, खूप सारे येऊ गेलेले आहेत, भरपूर जणांना आवडतात, भरपूर जण बनवतात. ही प्रोसेस आहे, ती प्रोसेस आहे, त्या हिशोबाने मला पण असं वाटलं मला पण असं वाटलं की नाही आपण पण बनवून खावायची टेस्ट पण बघितली पाहिजे. जे कधी आपण खाल्लं नाही ते टेस्ट पण याची बघितली पाहिजे आणि बनवूनही बघितलं पाहिजे. कधी जर वेळ पडली तर आपल्याला जमलं पाहिजे. पहिल्यांदा आपलं चुकू शकतं, पण दुसऱ्यांदा आपण परफेक्ट बनवू शकतो. तर इथं बघू शकताय मी ना मस्त असे अनारसे कलर पण खूप छान आला होता आणि सगळे नाही केले, कारण की ना आपल्याला जेव्हा करायचे तेव्हा आपण करून खाऊ शकतो. तर मी इथं थोडेसेच केले होते, बाकीचं पीठ मी ठेवलं होतं ते मी नंतर करणार होते. आणि इथं मस्त असं मीडियम गॅसवरती कलर पण खूप छान आला होता, तर बघू शकता. आणि तर थोडे दिवस लागतात, म्हणजे पाच दिवस लागले आपल्याला बनवण्यासाठी. पण तांदळाचा वगैरे वास जरी आला तीन दिवस तर मला असं वाटतं नकोच ठेवायला, कारण तीन दिवस आहे ना खूपच मग वास येईल. मी दुसऱ्या दिवशीच का दोन दिवस झाल्यावरतीच तिसऱ्या दिवशीच मी काढले होते, तिसऱ्या दिवस पूर्ण ठेवले नाही तांदूळ. तर तुम्हाला जर जसं जमन तसं, कारण की मला ना तो वास जो बघितला ना खूप तिसऱ्या दिवशी खूप तांदळाचा असा आंबूस असा वास येत होता, त्याच्यामुळं ना मी मग तीस म्हणजे तीन दिवस नको आपल्याला वाट बघायला. तीन दिवस जर आपण वाट बघितली तर मग खायला पण ते मन होणार नाही. म्हणून मी तिसऱ्या दिवशीच तांदूळ वाटून घेतले, स्वच्छ धुवून सुकून वाटून घेतले. जर तुम्ही तीन दिवस ठेवत असाल, तुम्हाला जमत असेल तर ठीक आहे, ठेवा तुमच्या आवडीनुसार. पण मला जसं जमलं, जसं व्यवस्थित म्हणजे हे वाटलं सेफ तसं मी केलं. तर हे बघू शकता मस्त असे अनारसे झालेले आहेत. भरपूर साऱ्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. चला तर मग कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी आवडली की नाही आवडली किंवा मी काय गडबड केली होती. ज्यांना कोणाला माहीत असेल अनारसाची रेसिपी, मी तर पहिल्यांदाच बनवली आणि ट्राय केली आणि खूप छानही झाले. पण जर कोणाला माहिती असेल अनारसाची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा की ताई तुझं हे चुकलं किंवा ते चुकलं, तर मी नक्कीच परत एकदा ट्राय करन, थोडेसे बनवून पण परत एकदा नक्की ट्राय करन आणि तुम्हाला बनवून दाखवून जर माझा याच्यात काय चुकलं असेल किंवा काय मी मिस्टेक केली असेल तर ते बघू शकताय. अलगद मस्त असं पीठ किती मऊ असं झालं होतं. तर छान असे ना अनारसे मी करून घेत आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही, लगेच तेलामध्ये होऊन जातात हे. फक्त प्रोसेस आपली तांदूळ भिजवणं किंवा हे वाटणं, पीठ चाळणं किंवा ते ब पीठ आपल्याला गूळ आणि पीठ मिक्स करून घेणं, याच्यामध्ये काही घालायचं नाही. जर तुम्हाला वेलची पावडर वगैरे जायफळ घालायचे असेल ते तुम्ही घालू शकता पिठामध्ये नंतर बनवता वेळेस. तर मी इथं काहीच घातलं नाही, मीठ वगैरे पण घालायचं नाही आपल्याला पिठामध्ये. आणि मस्त अशी बघू शकताय मस्त अशी जाळी येत आहे, कलरही खूप छान येतो याचा आणि मस्त अशी कुरकुरीत लागतात, टेस्ट खूप छान लागते. खाल्ल्याच्या नंतर आपल्याला समजतात ह्याची टेस्ट, अगोदर काय समजत नाही आणि पहिल्यांदा खाल्ल्यावरतीच मग आपल्याला एवढं काय समजत नाही. जे जे नेहमी खातात, नेहमी घरात बनवतात त्यांना माहीत आहे की अनारसे खूप छान लागतात. मला पण आवडले, मी पहिल्यांदाच खाल्ले आणि रेसिपी रेसिपी पण मी पहिल्यांदा ट्राय केली. कशी झाली माझी रेसिपी ते नक्की कमेंट करून छा सांगा, कलर वगैरे सर्व. तर हे बघू शकताय मस्त असे अनारसे झालेले आहेत. या मग सगळ्यांनी अनारसे खाण्यासाठी कोणाकोणाला आवडतात. इथं मी तुम्हाला पुढं आवाज दाखवत आहे, तुम्ही आवाज बघा आता. आणि आपण टिश्यू पेपरवर नंतर मी ठेवणार आहे, कारण याच्यामध्ये थोडं ना तेल जास्त शोषून घेतं आहे, त्याच्यामुळं थोडंसं तेलकट वाटतात, पण टिश्यू पेपर पूर्णपणे तेल ते ॲब्झॉर्ब करतात. हाताला पण तेल लागले. तर इथं बघू शकता मस्त असे अनारसे तयार झालेत. तर बघू शकता किती मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. चला तर भेटू अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.